नाही सर, आवाज
नाही नाही, नुसतं हातात.
सर्वप्रथम मला असं वाटतं की तुम्ही सरांबद्दल जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. मला सांगायचं म्हणलं तर फूलों की पहचान माली से होती है, अरे फूलों की पहचान माली से होती है और असली कलाकार की पहचान आप लोगों के ताली से होती है. मला सांगायचं म्हणजे मी दुसऱ्यांबद्दल स्टेजवर खूप वेळेस बोलले, म्हणजे एखाद्या नेत्याविषयी म्हणा किंवा कुणाविषयी, पण स्वतःचं कर्तृत्व सांगण्यासाठी मी आज पहिली वेळेस स्टेजवर बोलतेय. आणि सांगायचं म्हणलं की विजय स्पर्धा परीक्षेची जो कोणी पायरी चढून येतो तो विजयी झाल्याशिवाय राहत नाही, कारण असा गुरुच तेथे बसलेला असतो. सरांबद्दल सांगायचं म्हणलं तर खूप काही आहे. माझा फक्त दहा दिवसाचा प्रवास आहे ह्या विजय स्पर्धा परीक्षामध्ये, म्हणजे ह्या केंद्रामध्ये येण्याचा, कारण दहा दिवसच मला परीक्षेसाठी वेळ भेटलेला होता. काय करायचं काहीच कळत नव्हतं. ग्राउंड झालेलं होतं, ग्राउंडला एकोणचाळीस मार्क आलेले होते, पण करावं काय हे सुचत नव्हतं. पण आपले राम भैया परत राजू भैया हे होते ना, त्यांनी फोन करून सांगितलं की तुम्ही लातूरला या क्लासला. मग आम्ही आलो, आम्हाला क्लास कुठे माहित नव्हतं, कारण सरांचे आड कधी काहीच माहित नव्हतं, काय करावं काही समजत नव्हतं. यांनी सांगितलं, राम भैया असते, त्यांनी सांगितलं की तुम्ही या, विजय स्पर्धा परीक्षा केंद्र आहे. मी आलो, कारण सरांचे आड कुठं बघितलंच नव्हतं. मला वाटलं मी सक्सेस होईन की नाही, इथे येऊन मला मार्क भेटतील की नाही, मला काहीच कळत नव्हतं. कारण केलेलं कष्ट मला आठवत होतं, आई बाबाचं कष्ट, माझ्या दादाचं कष्ट, हे सगळं डोळ्यासमोर होतं. मला काही करावं काहीच कळत नव्हतं. मी आले, सरांना भेटले, क्लास करू लागले. एकच सेमिनार होता सरांचा, मला फक्त एकच भेटला होता करायला. आणि सर मला वाटतं सर दहा वाजता तो सुरू केलेला होता सरांनी आणि संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत काहीतरी चालू होता. देवा शपथ सांगते, असा गुरु भेटणं म्हणजे नशीब आहे, नशीब नाही. त्यावेळेस म्हणजे अभ्यास करून किंवा एखादी टेस्ट सोडवायचे मला पन्नास साठच्या वर कधीच मार्क आले नाहीत. आणि ज्या वेळेस मी सरांचं फक्त दहा दिवस म्हणते, मी दहा दिवस लेक्चर केलं आणि मला सेव्हन्टी नाईन म्हणजे एकोणऐंशी मार्क आलेले आहेत. आणि फक्त याचं श्रेय मी द्यावं तर फक्त बारगिरे सरांना देते. मला तुम्हाला एवढं सांगायचंय की तुम्ही सरांचे क्लासेस केलंच पाहिजे, कारण सर एवढं भारी मराठी, परत दुसरी विषय शिकवता. आणि माने सर, माने सरांचं गणित, गणित हे तुम्ही के-, तुम्ही केलंच पाहिजे. जो कोणीही ह्या केंद्रात येईल तो सक्सेस झाल्याशिवाय राहत नाही, कारण हे मी उगीच सांगत नाही, हा माझा अनुभव आहे आणि अनुभवातून मी सांगते. आणि सर तुम्हाला ज्योतिषी म्हणावं की काय म्हणावं मला काहीच कळत नाही, कारण तुम-, तुम्ही ज्या दिवशी मी लेक्चरला येऊन बसले होते, मला वाटतं लाईव्ह लेक्चर चालू होतं आणि मी सहज येऊन बसले होते, मला काहीच माहित नव्हतं. सरांनी माझी वही घेतली, मला वाटलं काय सर सांगणार आहेत. सरांनी लिहिलं होतं की वही मी मला वाटतं मी घरी विसरून आले, त्यावर लिहिलं होतं की ताई तुमचं शंभर टक्के सिलेक्शन होणार. आणि सर मला तेच शब्द आज वारंवार माझ्या डोळ्यासमोर दिसत आहेत की आज तुम्ही सांगितलेला एक ना एक शब्द आज माझ्या जीवनामध्ये खरा ठरलेला आहे.
आणि मी पेपरला निघालेले होते. पेपरला पेपरला जायचं होतं. मी आई वडिलांना तर भेटायला जाऊ शकत नव्हते. आई वडिलांनंतर आपल्या आई वडील जर कोणी असतील तर ते गुरु असतात. म्हणून मी सरांना भेटायला सरांना भेटण्यासाठी आले. म्हणलं काही झालं तरी सरांना भेटल्याशिवाय पुढे जाणारच नाही. मी सरांना भेटले. सरांनी सांगितलं की तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे ते सांगा. मी म्हणलं सर मला समास आणि अलंकार काहीच समजत नाही, समजतं पण मला काय करावं तेच कळत नाही. सरांनी स्वतःच्या म्हणजे एक तास वेळ मला स्वतःचा दिला होता. माझी बस गेली तरी मला त्याचं भान नव्हतं, कारण मला शिकायचं होतं आणि सरांना मला ते शिकवायचं होतं. आणि खरंच असा गुरु लागणं लाभणं म्हणजे खरंच नशीब आहे. कारण मला सांगा, जीवनात सगळ्यात महत्वाचं काय असतं तर ती आपली वेळ असते. आणि सर कितीही जरी पैसा भरले ना, कुणी कुणाला वेळ देत नसतं. आणि सरांनी त्यांच्या जीवनातला एक तास वेळ माझ्यासाठी दिला होता आणि मला सांगितलं होतं की ताई हे शंभर टक्के परीक्षेला येणार. आणि ते ब्रिटनचं काय पंतप्रधान कीर स्टार्मर का काय वगैरे त्याचा ते क्वेश्चन चालू होता, परत घटनेचे काय क्वेश्चन होते. आणि मराठी तर सांगते सरांनी जेवढं सांगितलं होतं ना ते जसं तसं मला पेपरला पडलेलं होतं. कारण सरांमुळे आज मी प्लस पॉईंट मध्ये आहे आणि आज मी धाराशिवला पोलीस आहे. खरं लोक खूप काही बोलतात हो, अपयश आलं की बोलतात, सक्सेस भेटलं की बोलतात. कारण आपल्या कष्ट कष्ट करण्यामागे आपल्याला अपयश आलं ना आपलं कष्ट कुणालाच दिसत नसतं. आणि ज्यावेळेस आपण सक्सेस होतो ना त्यावेळेस वाटतं काहीतरी केली पोरगी, कष्ट केली, शिकली असं वाटतं. मला तुम्हाला सांगायचंय, एक मुलगा समुद्रावरनं जात होता, त्याची चप्पल त्या समुद्रात पडली आणि त्या समुद्रातल्या त्या दगडावरती त्या पोरानं कोरलं की समुद्र जोर आहे. एक आजी आजीचा नातू त्या समुद्रात पडून मेला, त्या आजीने त्या दगडावरती कोरलं की समुद्र खुनी आहे. मासेमारी ते मासे मारण्यासाठी गेले, त्यांना भरपूर असे मासे मिळाले आणि त्या मासेमाऱ्याने लिहिलं की समुद्र अन्नदाता आहे. आणि एक एक आजोबा समुद्रावरून चालत होते आणि त्या आजोबाला शिंपले भेटले, त्यात मोती भेटले आणि त्या आजोबाने लिहिलं की समुद्र दानशूर आहे. आणि काही दिवसांनी लाट आली, ते सगळं काही वाहून गेलं. मला सांगा, समुद्राला काही जरी कोणी म्हणलं, चांगलं म्हणो वाईट म्हणो, तो त्याकडे लक्ष न देता त्याचं काम चालूच असतं. तसं तुम्हाला समुद्र बनायचंय आणि समुद्र बनून तुम्हाला कष्ट करायचंय, सक्सेस आणि यश तुम्हाला नक्कीच मिळेल. मलाही अपयश खूप आलेलं आहे. मी वनरक्षकला वनरक्षकच्या एक्झाम मधनं पण बाहेर पडले आणि मी त्याच वेळेस जर विचार केला असता की मला काहीच पुढे करायचं नाही तर मला हे यश बघायला भेटलंच नसतं. मी औरंगाबादला फॉर्म भरला होता. मला वाटतंय तिथं लांब नको, तुझ्या जिल्ह्यात म्हणजे तुझ्या जिल्ह्याच्या जवळ तुला नोकरी लागली पाहिजे असं मला कुठेतरी मला नशिबाने साथ दिली. नशीब म्हणायचंच कसं कशाला, जे कष्ट करणारे सोडून जातात ना ते फक्त नशीबवाल्याला मिळत असतं. नशीब असं तसं मिळत नसतं. कष्ट करणारे सोडून गेलेलं फक्त ते ते सोडून गेलेलं जे यश असतं ना ते नशीबवाल्याला मिळतं. नशीब असं काहीच नसतं हो. कष्ट करा, कष्टाच्या पुढे नशीब काहीच नसतं. मला सांगायचं सर तुमचे आभार मानावं तितके कमीच आहे. माझा दादा त्याच्याबद्दल सांगावं, सरांनी तर सांगितलंच आहे. खरंच त्याने मला जीवनात असा सपोर्ट केलेला आहे की मला वाटतं की माझी अनोखी आई आहे. आई.
आई वडिलांनी सपोर्ट त्याला केला, त्यांनी मला केला. पण मला सांगा, ह्या युगामध्ये एखादा भाऊ बहिणीसाठी इतकं झटणं म्हणजे तो स्वतः स्वयंपाक करून मला खाऊ घालायचा, मी स्वतः जेवलेलं प्लेट कधीच धुतलं नाही, तोच धुवायचा. माझ्या यशाच्या पाठीमागे सरांचा, माझ्या दादाचा, माने सरांचा, या सगळ्यांचा साथ आहे. तुम्ही खरंच लेक्चर करा, सरांचे लेक्चर एवढे भारी आहेत ना, तुम्ही तुम्हाला यश भेटल्याशिवाय राहणारच नाही. हा माझा अनुभव आहे, मी उगीच तुम्हाला सांगत नाही. एवढे बोलते. धन्यवाद.